अकोल्यामध्ये अवकाळी पावसामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळत आहे तर जवळपास एकरी पस्तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालंय याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी यांनी पाहूया अकोल्यात अवकाळी पावसाच्या तडकामुळं केळी उत्पादक शेतकऱ्यांनाही मोठा फटका बसलेला आहे आपण एका केळीच्या के शेतामध्ये आहोत जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केळीचे जे घट आहेत ते पूर्णतः थी, तुटून खाली पडलेले आहेत अनेक झाडं जवळपास या ठिकाणी उन्मळून पडलेले आहेत तर माझं पंधरा सोळा लाखाचं नुकसान झालेलं ला आहे दीड एकर एक माझं शेत एकदम जमीनदोष झालेलं आहे साडेचार एकराचं शेत आहे माझं साडेसात हजार रुप ला आहे काल मी व्यापाऱ्याला फोन केला व्यापारी म्हणते की भाऊ सकाळी येतो घ्यायला पण आज सकाळी फोन केला बेपारी म्हणते मी सर दादा येऊ नाही शकत कारण की तुमचा माल खाली पडलेला आहे त्याच्यामुळे तो कोल्ड स्टोरेजला लावल्यानंतर काळा पडते ग्राहक घेत नाही अर्थातच आता हा माल अक्षरशः म्हणजे विकण्यासारखा पण नाही आहे तुम्ही सांगितल्यानुसार आता या मालाचं तुम्ही काय करणार हा माल सर शेताच्या बाहेर नेऊन टाकून देणे जनवारे खात नाही याला सर त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे अक्षरशः केळी पूर्ण त्यांच्या हातून गेलेली आहे एका साडेचार एकरापैकी पैकी जवळपास त्यांचं पस्तीस टक्के नु पस्तीसपेक्षा चाळीस टक्के नुकसान झाल्याचं ते सांगतायत अक्षय गवडी साम टीव्ही न्यूज अकोला